शिरपूर येथे मौजे वरवाडे येथील रहिवासी असून त्यांचे घराचे बांधकाम सुरू असून सदर ठिकाणी तक्रारदार यांच्या घराचा वीज पुरवठ्याचा वायरचा अडथळा येत असल्याने सदर वायर दुसऱ्या खांबावरून जोडून मिळण्याकरिता तक्रारदार यांनी महावितरण कंपनी उपविभाग शिरपूर कार्यालयात जाऊन वरिष्ठ तंत्रज्ञ जितेंद्र धोबी यांची भेट घेऊन त्यांना त्यांच्या वीज पुरवठ्याची वायर दुसऱ्या खांबावरून जोडून देण्याबाबत विनंती केली असता त्यांनी दुसऱ्या खांबावरून वायर जोडून देण्याच्या मोबदल्यात तक्रारदार यांच्याकडे पाचशे रुपये लाचेची मागणी केल्याने तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयाला माहिती दिली होती. त्यावरून विभागाच्या पथकाने दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर येथे जाऊन वरिष्ठ तंत्रज्ञ जितेंद्र धोबी यांनी तक्रारदार यांच्याकडे तडजोडी अंती चारशे रुपये लाचेची मागणी दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.